महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी डॉक्टर आंबेडकर जयंती जयंती व तथागत भगवान मंडळाच्या विद्यमाने दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पूर्णा शहरात जिल्हा परभणी येथे मिरवणूक काढण्यात आली पोलीस कडून त्या बाबतीमध्ये परवानगी घेण्यात आली मिरवणूक शांततेनं दुपारी एक ते सायंकाळी सात वाजेपर्यंत चालली कुठलाही अनुचित प्रकार पूर्ण शहरामध्ये घडला नाही पोलीस विभागाला जयंती मंडळाने पूर्ण सहकार्य दिलं आणि कुणाचीही तक्रार आवाजाच्या बाबतीमध्ये किंवा इतर विषयामध्ये तक्रार आलेली नाही पोलीस स्टेशनकडे तरीसुद्धा पूर्णा पोलीस स्टेशनने आमच्या जयंती मंडळाच्या कार्यकर्त्यावर अध्यक्षावर गुन्हे दाखल केलेले आहेत खरं म्हणजे त्यांनी आम्हाला परवानगी द्यायला नाही पाहिजे होती जयंतीची आम्ही मिरवणूक काढली नसती त्यांनी परवानगी दिली म्हणून आम्ही काढली आम्ही अर्ज दिला त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्ण भारतामध्ये जगामध्ये जयंती साजरी होत असताना अशा प्रकारे काही आता आमचे प्राचार्य मोहनराव मोरे हे त्या कार्यक्रमाला चौदा एप्रिलला मिरवणुकीतही नाही कुठल्याही कार्यक्रमाला नव्हते तरी त्यांचं नाव यादीमध्ये आलं म्हणजे एकंदरीत खोटे गुन्हे केल्या दाखल केल्याचं दिसून येतं आहे तेव्हा आमची प्रशासनाला शासनाला सरकारला ही आमची विनंती आहे की जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते जे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नविमित्त म्हणेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने जर गुन्हे दाखल केलेले असतील तर ते गुन्हे तात्काळ शासनाने वापस घ्यावे आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे सरकार आहे बाबासाहेब आंबेडकर विचाराचे शासन करते आहोत हे एकदा त्यांनी दाखवून द्यावं आणि जर ते गुन्हे वापस घेत नसतील किंवा नसतील तर आम्ही आणि आमचा समाज आम्ही असं समजतो की ती आजची सर्व शासन यंत्रणा प्रशासन शासन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेच्या विरोधात आहेत असं आम्ही या निमित्ताने ग्रहित धरू आणि त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात म्हणून शासनाने जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते तात्काळ परत घ्यावेत अशी आमची शासनाला विनंती आहे सूचना आहे म्हणजे कुन, जे पुण्यावर आरोप आहे का पोलीस प्रशासनावरच आमचा हा आरोप आहे एस पीनं शांतता कमिटीमध्ये बैठकीमध्ये मिटिंग घेतली शांततेने मिरवणूक काढा म्हणून संदेश एस पीनं दिला या डीवायस पी तहसीलदार पी आय सर्व होते गावचे प्रतिष्ठित नागरिक होते शांततेमध्ये जयंती करा पोलीस प्रशासनाचं पूर्ण सहकार्य राहील आणि बाबासाहेबांनी पेनाच्या बोळावर या देशामध्ये राज्य केलं आपली विद्वत्ता सिद्ध केली हेही एस पी साहेबांनी त्या दिवशी मिटिंगमध्ये सांगितलं आम्ही शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं त्यांनीही आम्हाला सहकार्य करण्याचं आश्वासित केलं असताना त्या दिवशी एस पी म्हणाली असते की तुम्ही मिरवणूकच काढू नका आम्हाला म्हणायला पाहिजे होतं शांतता कमिटीच्या बैठकीत तुम्ही मिरवणूकच काढू नका असं जर म्हटलं असेल आम्ही काढतही नव्हतो पण तसं काही ते म्हणले नाही लेखी आम्हाला दिलेलं आहे किंवा कुठल्याही प्रकारे आमच्या मिरवणुकीमध्ये गैरवर्तन कुठल्याही कार्यकर्त्याकडून किंवा कुणाकडून झालेलं नाही आणि कुठल्याही कुणाचीही तक्रार आमच्या जयंती मंडळाच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशन आलेली नाही त्यामुळे आ, जे गुन्हे दाखल केले ते तात्काळ वापस घ्यावा अशी आमची मागणी सबस्क्राईब नेस द बेल आयकन नस अपडेट